Friday special मी आज चिकन बनवलेलं होतं. मुलांनाही खूप आवडतं. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेला, अख्खा निंबू कापून घेतला आणि त्याच्यातल्या बियांसकट मी पिळून घेतला, कारण कधी कधी खूप घाई होते ना, तर सगळ्याच गोष्टी कधी पटापट होतील असं वाटतं. हे बघा, मस्त छान मिक्स करून घेतलेले. आणि चिकनमध्ये मी अजिबात शिजताना पाणी टाकले नाही, हे चिकनचंच पाणी आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि कच्चं खोबरंसुद्धा मी दळायला घेतलेले आहे, कारण असं वेगळं जरासं चिकन खावंसं वाटलं होतं म्हणून जरा वेगळंच बनवलेलं होतं. अजिबात चिकनमध्ये पाणी टाकलेलं नव्हतं. आणि ज्या मसाला बनवला होता त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीसुद्धा मी दळायला घेतलेली होती. आता थोडासा मसाला काढून घेतला दोन चमचे आणि तो फ्राय केला. त्याच्यामध्ये आपला घरची मिरची पावडर, मसाले, हळद पावडर आणि मालवणी लाल तिखटसुद्धा मी घातलेलं होतं आणि स्पेशल चिकन मसालासुद्धा घातलेलं होतं. हे थोडं करपायला लागलं, म्हटलं आता गॅस बंदच करावा, नाही तर सगळं जे हाय नाही तेवढं चिकनसुद्धा जळून जाणार. तर मी पुन्हा मसाला फ्राय, माझा जोपर्यंत मसाला हा कढईतला मसाला फ्राय होत नाही तोपर्यंत मी छान असं परतून घेते, भले जेवणाला वेळ झाला तरी चालेल. याच्यामध्ये कोथिंबीर मी दळून घेतलेली होती, कारण मुलं कोथिंबीर खायला मागत नाही किंवा ते काढून टाकतात. कढीपत्तासुद्धा कधी कधी मी मिक्सरला लावूनच घेते, कारण मुलांच्या पोटात जातो तो. हे बघा, छान असं मी आता सगळं व्यवस्थित मसाले फ्राय केलेले होते. चिकनमध्ये टाकताना गरम पाणी कधीही करून टाकायचं, थंड पाणी टाकल्यानंतर ते थोडंसं बेचव लागतं. तर याच्यामध्ये मी मस्त असं गरम करून पाणी टाकलेलं होतं. चिकनाची चिकन जी ग्रेव्ही होती ती पण खूप छान झालेली होती, जरा थिक म्हणजे जाडसर झालेली होती. आणि ज्वारीची भाकर बनवलेली होती, भाकर पण छान झालेली होती. आणि खाल्ल्यानंतर तर काय सांगायचं तुम्हाला, एकदम छान टेस्ट होती. जेव्हा हे जे बनतं तेच आम्ही खातो, दुसरं काय व्हिडिओसाठी आणि जेवणासाठी वेगळं काय मी रेसिपी बनवत बसत नाही. एकच रेसिपी असते, जे जेवतो तेच बनवतो, जे बनवायचं दाखवायचं तेच खायचं असं असतं. चिकन छान झालेलं होतं, आता मी वाढायला घेतलेलं होतं. चिकन छान शिजलं पण होतं आणि चव पण तुम्हाला काय सांगावं, खूप छान. कधीतरी असं चिकन पण बनवून बघा. हे बघा, खूप छान दिसत होतं चिकन, असं वाटत होतं खरंच मी हॉटेलमध्ये कामाला लागावं असंच वाटत होतं. कारण कधी कधी असं वाटतं की आपण घर घरीच हे हॉटेल जर खोललं तर खूप मस्त, माझ्या असा विचार येतो, तसं काय मी करणार नाही, कारण इथं व्हिडिओला व्ह्यूच येत नाही तर बाकीचं काय. कोणी बोलतं की मच्छीच्या भाजीला तुम्ही भाजी का बोलतात, मग आता कोणी कोड्याचं बोलतं, कोणी कालवण बोलतं, प्रत्येकाच्या वेगळी वेगळी भाषा आहे. आणि मी भाकरीचा तुकडा मोडला आणि लगेच तुम्हाला दाखवलं, खाऊनसुद्धा दाखवलेलं आहे. छान चिकनचा पीस घेतला आणि एकदम छान चुम्मेश्वरी चिकन झाले.